हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? चला, पावसाळ्याचे दिवस चालू झाले की आपल्याला काही ना काही तर खाऊसारखे वाटत असते. आज मी त्यात म्हणून मी आज बनवत आहे शंकरपाळ्या. शंकरपाळ्यासाठी लागणार आहे आपल्याला चार वाट्या मैदा. चार वाट्या मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने मी दीड वाटी इथं पिठी साखर घेत आहे. पिठी साखर घेतल्यानंतर आपल्याला हे जरा थोडे वस्तू मिळ मिसळून घ्यायच्या. मिसळून घेतले की आपण त्याच वाटीने मी एक वाटी तूप घेत आहे. तूप मी इथे कडवून घेतलेले आहे. मग नंतर आपण हे सगळे जिन्नस एकत्र करून घेऊ. एकत्र छान मऊ लुसलुशीत असं मळून घ्यावे. फार खूप घट्ट पण नाही आणि खूप मऊ पण नाही. नंतर त्याच वाटीने आपल्याला ह्याच्यामध्ये दुधाने आपण वा त्याच वाटीच्या मापाने आपण दूध घालून मळून घ्यावे. मला इथे साधारण एक वाटी दूध लागलेले आहे. तर आपल्याला ते एक वाटी दूध पुरून जाईल ह्याला. आता बघा, घट्ट झालेला आहे माझा पिठाचा गोळा. आता मी पंधरा मिनिटासाठी त्याला रेस्टला ठेवते. चला, पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आणि थोडे जरा मळून घेते जरा पीठ. एकसारखे गोळे करून घेते दोन तीन. जरा हे आपल्याला तूप आणि पिठी साखर घातल्यामुळे जरा असं पीठ असं खुसखुशीत झाल्यासारखे होते, त्यामुळे जरा असं भेगा पडल्यासारखे होते. ते आपण जरा लाटून घेतानाच एकसारखं त्याला जरा दुमडून घ्यायचं आणि व्यवस्थित एक चौकोनी पीस करून घ्यायचा किंवा कट करून घेतला तरी चालेल. मी इथे चिरण्याने आता हे कट करून घेणार आहे. हे बघा, मी कट करून घेत आहे. साईडचं आपल्याला कट करून घेतलं की मधला आपल्याला चौकोनी पीस मिळेल. तर चौकोनी पीस मिळाला की आपल्याला आपल्या आवडीनुसार कसे पाहिजे तसे आपल्याला साईजनुसार आपण शंकरपाळ्या कट करून घेऊया. चिरण्याने केल्यामुळे आपल्याला आकार पण छान दिसेल आणि छान खुसखुशीत होतात ह्या शंकरपाळ्या. एकदा तुम्ही करून पहा माझ्या पद्धतीने. तुम्ही पण अशा शंकरपाळ्या करता का घरी? तुमची पद्धत कशी आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता माझे शंकरपाळ्या चिरून झालेल्या आहेत. तेल तापायला ठेवलेले आहे मी आता इथे. तेल मीडियम ह्याच्यावर गरम होऊ दे चांगले, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या छान खुसखुशीत तळून होतील. शंकरपाळ्या तळताना कमी फ्लेमवरच तळून घ्याव्या, कारण त्याला छान सोनेरी गोल्डन कलर येतो, मस्त वाटतेत. मग छान खाताना पण खुसखुशीत लागतेत आपल्याला. मी हा माझा यूट्यूबचा नवीन प्रवास माझ्या कामातूनच सुरू केला आहे. माझ्या व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायच्या असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मी त्या पण रेसिपीज करून तुम्हाला मी दाखवत जाईन. आता पहा, आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त दिसत आहेत, खुसखुशीत पण झालेल्या आहेत. आता ह्या पावसाळ्यामध्ये आपल्याला मस्त खायला मिळतील. Bye bye.